नमस्कार. बालभारती कथा विश्व. छान अशी कविता घड्याळबाबा. घड्याळबाबा भिंतीवर बसतात, दिवसभर टिकटिक करतात, टणटण ठोके देतात आणि सांगतात, मुलांनो 6 वाजले आता उठा, मुलांनो 8 वाजले आता अंघोळ करा, मुलांनो 10 वाजले आता जेवायला बसा, 11 वाजले शाळेत जा. आम्ही रोज घड्याळबाबांचं ऐकतो, पण रविवारी मात्र ऐकत नाही. ते म्हणतात 6 वाजले उठा, आम्ही 7 वाजता उठतो. ते म्हणतात 8 वाजले आंघोळ करा, आम्ही 9 वाजता आंघोळ करतो. ते म्हणतात 10 वाजले जेवायला बसा, आम्ही 11 वाजता जेवायला बसतो. आणि रविवारी शाळेला तर सुट्टीच असते. घड्याळ बाबा खूप चिडतात, जोरजोराने टिकटिक करतात, रागारागाने ठणठण ठोके वाजवतात. पण रविवारी आम्ही त्यांच्याकडे पाहतच नाही. पाहिले तर नुसते हसतो आणि खेळत राहतो. घड्याळ बाबा रागवतात, सोमवारची वाट पाहत बसतात. घड्याळ बाबा आपल्याला रोजचं दिनक्रम सांगत असतात. अशीच मुलांची छान अशी गंमत. रविवारी ते घड्याळ बाबांचं काहीच ऐकत नाही, हे आपल्या कवितेतून आपल्याला दिसतंय. छान अशी कविता, छान असा बोध. कविता कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.